नमस्कार मंडळी, मी Tejas,
आणि मी Priti तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Priti.
Vlogger Priti.
<laughs> तर मंडळी, आज प्रितम आणि पूजा यांच्या लग्नाची सत्यनारायणाची पूजा आहे. तर आज मस्त घरामध्ये गडबड गडबड सकाळपासूनच चालू आहे. पाहुणे मंडळी आले आहेत, गुरुजीही आले आहेत. तर आता पूजा चालू होईल थोड्या वेळातच, कारण थोडी गुरुजींना थोडी अरेंजमेंट करायची आहे, थोडंफार डेकोरेशन करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग पूजा चालू होईल. तर पूजा कशी होते, त्याच्यानंतर पाहुणे मंडळी आल्यानंतर आम्ही तुम्हाला सगळ्यांचं इंट्रोडक्शन देऊच, त्याच्यानंतर जी होणारी मज्जा आहे तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व पाहायला मिळेल. तर आता थोड्या वेळातच आपण भेटू, कारण थोडी लगबग आहे, घाई आहे, गडबड आहे आणि आजच्या पूर्ण दिवसात काय काय होईल त्याच मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर स्टे ट्यून्ड.
हा, आणि Nysa मॅडम मस्त रेडी व्हायला गेल्यात. आज मॅडम मस्त आजी सगळ्या आजींबरोबर खेळते. <laughs> तर थोड्या वेळात दिसेलच ती तुम्हाला.
सत्यनारायणचा प्रसाद चालू आहे आणि आमची आत्या मस्त प्रसाद बनवते. आज आम्ही मस्त प्रसाद खाणार आहोत आत्याच्या हातचा. आणि आमच्या वहिनी साहेब सारख्या सारख्या मध्ये येतात. <laughs> या आमच्या वहिनी साहेब आहेत आणि हा आमचा प्रीतम भाऊ रेडी झालेला आहे पूजेसाठी. लाजला आणि गेला. <laughs>
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं परिछन्दः प्राणायामे विनियोगः.
तुझ्यासारखी
पाणी सोडून द्या. हात जोडून दोघांनी नमस्कार करा.
ही माझी लाडकी लेक हा, सुरतवाली.
मनामध्ये दोघांनी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.
आणि ही ही आम ही आमची दुसरी लाडकी लेक पुण्यावाली,
आपो ज्योतिरसमृतं ब्रह्मभूर भुवस्वरम हस्ते जलमादाय.
पुण्याला राहतात.
हातामध्ये पाणी घेऊन ठेवायचं. अद्य पुरुषं दैवं गुणग्रह विशेषण विशिष्टायाम शुभपुण्यतिथौ चित्तमनेकाग्रता सिद्ध्यर्थं यथाशक्ती शांती मंत्र पाठश्रवणे विनियोगः. पाणी सोडून द्या. देवान वृद्धांगो ब्राह्मणान् नमस्कृत्य गणपती बाप्पांना नमः. श्रीमन्महागणपतये नमः. सर्वोपचारार्थे तै हळदी कुंकू व्हायचं. सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. नमस्कारान् करोमि. नमस्कार करा दोघांनी आपली इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, गुरु गणपती, सत्यनारायण भगवंताचं स्मरण करा. हरिः ओम. जतो यतः समेहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशांतिर्भवतु. नेत्रोदकस्पर्शः डोळ्याला पाणी लावायचं. नेत्रोदकस्पर्शाः शरीरं वार्षगीत देवान् नमस्कृत्य पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु निर्विघ्नमस्तु. आरंभकाले क्षेमं कल्याणम आरोग्येन निर्विघ्नमस्तु. दोघांनी गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करा. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणपतये नमः.
पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्माणी माळा, विषे कंठ काळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव.
पडले नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकर स्वामी.
सत्यनारायणच्या पूजेच्या आधी श्री गणेशांचा पहिला मान. योगेश रावांचं नाव घेते. पूजा आजपासून प्रीतम दादाला आहो म्हणून हाक मार.
जोरात जोरात.
घ्या तुम्ही दोघं.
नाव घ्या. असं नाही बोलायचं, आम्ही बोलणार, आम्ही विचारणार, उखाणा घ्यायचा.
बोला. ऐकलं दीदी, मी नाही ऐकला, तूच बोला.
हा चला उखाणा घ्या आता.
हा, तूच बोल. एक होता काऊ नाही, एक होता चिऊ, एक होता काऊ. पूजाचं नाव घेतो आता डोकं नका खाऊ.
आ! अजून एक होऊन जाऊ दे, दुसरा वाला, दुसरा पण होऊन जाऊ दे.
ए,
सॉरी हा, आम्हाला जरा लेट झाला.
हो आई,
माझ्या मुलीला जरा गालगुंडा आले ना, त्याच्यामुळे तिला ताप वगैरे भरपूर होती.
असं का? ओ असं का? घरात आई आई बसा तुम्ही, बसा आई.
सासूबाई पण आलेत माझ्या.
बघा तुमची सूनबाई बघा कशी, घरातलीच माणसं लेट येतात, काय बोलायचं आता?
अगं तुझ्यावर दिलाय सगळं म्हणून लेट केला.
असं काय?
हा हा हा.
आणि बाकीची मंडळी कुठे आहे सगळी?
बाकीच्यांना आमच्याकडे सुहेर आहे आणि आमचं सुहेर असेल ना तेव्हा आमच्याकडे कोण असं पूजेला आणि हे करायला जात नाही.
आम्ही तुमच्या मिस्टरांबद्दल बोलतोय.
माझा नवरा साडेआठ पर्यंत येईल.
साडेआठ काय असतं?
जास्त शुद्ध बोलतेस ती. त्यांची भाषा.
आणि हे व्हिडिओ
जरा माझ्या बहिणीला बुद्धी दे, चांगलं आरोग्य दे आणि मला शक्ती दे तिला सहन करायची.
देवा एक डझन केले दिलेले, तिला पहिली अक्कल दे. जर अक्कल आली तर परत एक डझन ठेवीन.
<laughs> कसली बहीण आहेस ग तू.
मागे तांदेकर नाही आले. हा.
काहीतरी मागते, काहीतरी मागते देवाकडे बाई.
मागावं लागतं देवाकडे, फक्त मागतातच लोक.
हम्म.
या हा आमच्या दादाच्या आणि वहिनीच्या लग्नाची पूजा आहे.
शेळोबाच्या इथं बंधन होतं ना?
लग्न खूप सुंदर पद्धतीने आणि खूप छान पद्धतीने झालं.
नाही, माझं ना, त्यांची फॅमिली आहे.
आम्ही लग्न खूप एन्जॉय केलं.
बंधन घातलं होतं ना शेळोबाच्या इथं.
माझ्या दोन बहिणींच्या लग्नामुळे एवढी मी थकली होती, परेशान होती.
कुणी पिऊन येऊन दंगामस्ती केली तर पूर्ण खर्च त्यांनी द्यायचा.
आम्ही संपूर्ण म्हणजे बोलतात ना मस्ती मजाक जी करायची ती आम्ही दादाच्या लग्नातच केली.
मग कोण पिणार?
हो, खूपच एन्जॉय केला.
एन्जॉय केला आम्ही दादाच्या लग्नामध्ये आणि एवढ्या दिवसाचा ताण थकवा आम्ही दादाच्या लग्नात घालवून टाकला.
पूर्ण खर्च पिणाऱ्याने द्यायचा.
आणि मस्त बायने सगळ्या मस्त आत्याने सगळ्यांनी मदत केली, त्यामुळे मंगल कार्य चांगलं पार पडलं.
काय नाही, सगळे जवळजवळ दोनशे अडीचशे माणसं होती.
मग हो हो नाही
मी नाही मदत केली.
दोन चार वर्षापासून ही
केली सगळ्यांचा.
ह्यांच्या घरी प्रसाद द्यायला कोण नाही, आम्ही आमचाच घेतो.
राखलेला.
हा, तुम्हाला हवाय का?
हो हो घ्या घ्या, हा द्या पंचामृत द्या, पंचामृत द्या.
एकवीसशे रुपये वर्गणी
हो
पंचामृत आहे, तीर्थ म्हणून घ्या.
अरे तुला आपल्या मंडळाच्या
हा,
नाही, आम्ही घेतो
ग्रुपवरती
घरच्या माणसांना काय द्यायला लागतं काय?
घ्या.
हा आ.
हा हा
आता मी जास्त नाही घेणार होती
आत्याने बनवलाय प्रसाद.
ती तर अडीचशे रुपये
म्हणून आता कमी देते काय.
<laughs>
वेगळी.
सासूबाईने द्यायचा पहिला तर स्वतःच घेते पहिला.
महादेवाच्या मंदिराची.
काय हे आजकालच्या सुना,
हा, महादेवाच्या मंदिराची एकवीसशे रुपये.
बेकार सुना बघा.
तुमची मासिक फी किती आहे?
<laughs>
तुमची बरीच आहे. मासिक फी तुमची बरीच आहे.
सासूबाई मी बेकार आहे बघा,
अयो बेकारच आहे ना ही सून, खराब
बोलणारच नाही तर
तो त्याला जमाना झाला ते लॉकडाऊन लॉकडाऊनच्या आधी,
खराब सून.
नमस्कार.
मग त्याला आता तीन वर्ष होऊन गेली.
उभी राहणार.
ए उभी राहा तिकडे, चल.
हे सर्व प्रीतम दादाचे मित्र.
हो हो प्रीतम दादा सगळे बालपणीचे मित्र. हाय ब्रदर, अभी आया है मेरा ब्रदर.
हा सिस्टर.
प्रीतम दादाच्या लग्नाच्या पूजेचं जेवण आहे. इथे आम्ही बॅक साईडला जेवणाचं म्हणजे मंडप बांधला आहे की सगळ्यांना व्यवस्थित जेवायला भेटेल.
हा
इथपासून सुरुवात आहे.
ओ इथून सुरुवात आहे का?
पापड आहे, पुऱ्या आहेत, सलाड आहे, लोणचं आहे, कोणचं माहित नाही पण लोणचं आहे,
कोणचं? <laughs>
पुरणपोळी आहे.
पुरणपोळी. हा
इकडे मस्त जिरा राईस आहे,
जिरा राईस, ओ वाव.
इकडे डाळ आहे,
इथे मस्त दाल तडका आहे.
दाल तडका आहे. जरा आमची सर्व्हिसवाले मुलं कामं करतायत,
हम्म हो ना, जरा स्लोच आहेत आमचे सर्व्हिस वाले मुलं. <laughs> ट्रेनिंग पिरियड वरती आहेत आमचे भाऊ.
ट्रेनिंगवर आहेत.
हे आमचे गोरेगावचे भाऊ, हे आमचे पुण्याचे भाऊ.
ही डाळ आहे. जरा आमच्याकडे इथे लाईट नाही लावले त्याच्यामुळे दिसतंय कमी.
थोडासा प्रॉब्लेम आहे कारण आम्ही सगळ्या लाईट तिकडेच लावल्यात.
हा इथे आहे
पनीर, पनीरची सब्जी
माझी फेवरेट सब्जी आलू.
कोणती ती? आलू का चालू बेटा.
हा आणि हे मला नाही आवडत पण ठेवलं या लोकांनी, ठीक आहे.
ओहो,
गुलाबजाम
गुलाबी पण मला आवडतं ना, माझ्या नवऱ्याला पण आवडतं. आमच्यासाठी बाय the way ठेवलंय.
बस संपलं.
संपलं.
पाणी तिकडे आहे, बसायला सिटिंग इकडे आहे. नवरा बघा पहिलाच येऊन बसून जेवतोय,
अयो नवरा आला की काय?
तो बसलाय दिसला.
अच्छा तो नवरा, मला तर तुझा नवरा. <laughs> बोल बच्चन झाली असेल तर काम करूया.
आणि हे बघा, हे बघा सर्वात फेवरेट ह्यांच्या ह्यांची मम्मीने बनवून आणलेला मिरचीचा ठेचा.
ओ भरलेली मिरची, ठेचा नाहीये, भरलेली मिरची आहे ती.
What ever, तुला कळलं.
वॉटेवर काय वॉटेवर.